अयम निजः परो वैते गणना लघुचेतसाम उदारः सविता दातुं वसुदैव कुटुंबकम. हे ज्ञानोबारायांचं वचन आहे, ज्ञानोबारायांची ओवी आहे. आज खरं असं बघितलं तर पूर्ण राजनाळच येऊन इथं बसलंय असं काही वाटत. ज्या दोन महाराजांनी या अखंड हरिनाम सप्ताहाची पालखी आपल्या खांद्यावर घेतली, एक आदरणीय काशीराम महाराज आणि दुसरे आदरणीय काशीरामच आहेत. आणि असं बघितलं तर श्रीराम कॉलनीच आहे, ज्या श्रीराम कॉलनीमध्ये दोन काशीरामांनी रामाला बसवलेला आहे आणि सगळ्या आपल्या वानर सेनाला इथं घेऊन आलाय आणि तो अखंडपणे रामनाम अखंड हरिनाम सप्ताह चालू ठेवला. त्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून आज तुमच्या आमच्या समोर मला सेवा करायचं प्रारब्ध जे काही पूर्व सुकृत आहे ते मिळालेलं आहे. माझ्या बुद्धीच्या मर्यादेने मला जसं होतं तसं मी आपल्यासमोर कीर्तनची सेवा करत आहे. आज खरं तर आदरणीय माझे वडील सद्गुरुजी गहिनीनाथ महाराज यांची कीर्तन सेवा होती, पण त्यांची थोडी तब्येत बरी नसल्यामुळे कीर्तन सेवा माझ्या वाटेला आली. जसं माझ्या बुद्धीला मर्यादेत येईल त्या पद्धतीने मी आपल्यासमोर कीर्तन सेवा करत आहे. घेतलेला अभंग श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय यांचा अत्यंत प्रसिद्ध व अत्यंत महत्त्वाचा असा चार चरणाचा बुद्धिपर अभंग आहे. ज्यावेळेस मनुष्याच्या अंतःकरणामध्ये, या शरीरामध्ये तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून आपल्या अंतःकरणामध्ये मागणी मागतात. दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायणा, हे देवा आमच्या अंतःकरणामध्ये दुर्बुद्धी निर्माण होऊ देऊ नकोस. आमच्या अंतःकरणामध्ये तुझे पाय सदैव असो. आमच्या अंतःकरणामध्ये तुमच्या नामस्मरणाला घेऊन जे भक्तिभाव निर्माण झालेला आहे तो भक्तिभाव तुमच्या कृपेने शेवटपर्यंत सिद्धीला जाऊ दे. तुका म्हणे आता लाभ नाही या परता. या भक्तिभावाला सोडून माझ्या आयुष्यामध्ये मला दुसऱ्या कुठल्या गोष्टीची अपेक्षा नाही, तृष्णा नाही म्हणून महाराज सांगतात. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आपण या अभंगाचं चिंतन करत असताना आपण थोडं जर विचार केला तर ज्या पद्धतीने तुकोबाराय या अभंगातून मागणी मागतात, आपण थोडं चिंतन करू महाराज. ज्यावेळेस मनुष्याच्या अंतःकरणामध्ये मागणीचा उदय होतो, ऐका, ज्यावेळेस मनुष्याच्या अंतःकरणामध्ये मागणीचा उदय होतो त्याच्या मागे काही कारण असतं. कारण असल्याशिवाय कोणी कोणाच्या जवळ जात नाही आणि मागणी मागत नाही.
काहीतरी कारण पाहिजे त्याला दुसऱ्याकडे जाऊन काहीतरी मागणी मागायला. उगीच गेला माणूस त्याच्याकडे बसला, काहीतरी पाहिजे म्हणला, असं काही नसतं महाराज. काहीतरी कारण असतं. मानसशास्त्राचा जर आपण तुम्ही आणि आम्ही जर आधार घेतला आणि विचार केला तर कोणी कोणाजवळ मागायला गेलं तर त्याच्या मागे कारण असतं. ते एकच कारण असतं, ते म्हणजे चिंता असते. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
चिंता असल्याशिवाय मागणं मागे मागत नाही महाराज. मनुष्य कोणाजवळ चिंता असल्याशिवाय मागणे मागत नाही. ज्याच्या अंतःकरणामध्ये चिंता आहे तो शंभर टक्के जाऊन मागणी मागणार. ज्याच्या अंतःकरणामध्ये चिंता नाही तो मागणी मागणारच नाही. ज्याच्या अंतःकरणामध्ये चिंता नाही, आता निश्चिंतीने पावलो विसावा, त्याचा परिणाम खुंटलिया धावा तृष्णेची.
पावलो विसावा.
अंतःकरणामध्ये मागणी आली की शंभर टक्के तिथं काहीतरी चिंता आहेच आहे. काशीराम महाराजाला चिंता असेल महाराज, राजनाळचे मंदिर कसं व्हावं, मंदिराला कोण कोण काय काय कसं कसं देणार, त्याची चिंता प्रत्येक जीवाला आहे महाराज. तुम्हाला मला प्रपंचाच्या प्रपंचामध्ये सुद्धा चिंता आहे आणि परमार्थामध्ये सुद्धा चिंता आहे. चिंतेशिवाय हा जीवन नाही आणि जीवन जगायला चिंतेशिवाय मोक्ष नाही. इको बंद करा, बाहेर जे आवाज घुमत आहे बंद करा. चिंता हे माणसाच्या जीवनामध्ये जसं जन्म आलं तसं चिंता आपोआप या अंतःकरणामध्ये पडलेलंच आहे. कशाची चिंता, कुठली चिंता, कशी चिंता, मला चिंता, हे लाईटीचं हे काय घातलं ते कुठं करंट लागेल म्हणून मला चिंता. मला हे काशीराम महाराज म्हणतात घाला आणि ते म्हणतात राहू द्या, कसली चिंता? एक घाला म्हणताय म्हणजे एक राहू द्या म्हणताय, काढा म्हणताय, म्हणजे मला चिंता, मला काहीतरी झालं तर काय. कीर्तनकाराला दुसरी चिंताच असते महाराज. कशाची चिंता, कुठली चिंता, त्या चिंतनेचा विषय काय आहे? मग थोडं चिंतन करा महाराज. तुम्ही चिंतन करा, चिंता मी करतो, काळजी करू नका, चिंता मी करतो. आपल्याला मुलगा बघा, आपल्याला मुलगा होईल का नाही याची पहिली चिंता. बरं, मुलगा झालं तो वाढेल का नाही याची चिंता. ऐका, तुम्ही थोडं विचार करा, चिंतन करा. मी काही वेगळं सांगत नाही, तुमच्या आमच्या जीवनामध्ये रोज घडतं तेच सांगतो. मी काही दुसरं ग्रंथ आणलं, काशीराम महाराजांनी मला दुसरं पुस्तक दिलं, मी काय ते सांगत नाही. जे आपल्या रोजच्या दिनचर्येमध्ये घडतं मी ते तुमच्या समोर मांडत आहे किंवा ठेवत आहे महाराज. कशाची चिंता? आपल्या मुलगा होईल का नाही याची चिंता, मुलगा झाल्यावर तो वाढेल का नाही याची चिंता, वाढल्यानंतर तो चांगल्या शाळेत जाईल का नाही याची चिंता, शाळेमध्ये गेल्यानंतर चांगला शिकेल का नाही याची चिंता. करा महाराज, चिंतन करा तुम्ही, मी सांगत राहतो, तुम्ही चिंतन करा.
शाळेत गेल्यानंतर चांगल्या वर्गात प्रथम येईल का नाही याची चिंता. मोठं झाल्यानंतर त्या वर्गातून दहावीमध्ये चांगल्या मॅट्रिकमध्ये मार्क मिळतील की नाही याची चिंता. चांगल्या कॉलेजमध्ये पुढे नंतर ॲडमिशन मिळेल का नाही याची चिंता. कॉलेजमध्ये राहत असताना चांगल्या मुलांची संगत राहील का नाही याची चिंता. त्या संगतीबरोबर राहून तो तंबाखू, बिडी किंवा जे काही व्यसन करेल का नाही याची चिंता. ते करत आता पुढे हे सांगू का मी, नोकरी लागल्यानंतर त्याचं लग्न होईल का नाही याची चिंता. लग्न झाल्यानंतर त्याला पोरग होईल का नाही याची याला चिंता. नाही, खरंय महाराज. काय झालंय गंमत म्हणून सांगतो. एक व्यक्ती होते महाराज, गृहस्थ होते, सदन होते. मी म्हणलो का हो काय झालंय? ते नाही म्हणले थोडीशी चिंता आहे. मी म्हणलो तुम्ही सदन आहात, सगळं आहे, सगळं व्यवस्थित आहे, कशाची चिंता आहे? नाही महाराज थोडीशी चिंता आहे. मी म्हणलो कशाची चिंता? मागच्या वर्षी माझ्या नातवाचं लग्न झालं, अजून त्याला पोरगं झालं नाही याची चिंता. मग मी म्हणलं तू जर त्याच्या पोराची चिंता करत असेल त्यांनी कोणाची चिंता करा? विचार करायची गोष्ट आहे महाराज. कशाची चिंता? ज्या चिंतेचा आपला संबंधच नाही आपण त्याची चिंता.
ऐशी चिंता करी सदा सर्व काळ,
ऐसी चिंता करी सदा सर्व काळ,
हे रात्रंदिवस हेची तळमळ,
रात्रंदिवस हेची तळमळ,
तुका म्हणे नाही आपुले बळ,
तुका म्हणे नाही आपुले बळ,
जेणे फळ पावे निश्चयसी, जेणे फळ पावे निश्चयसी,
जेणे फळ पावे निश्चयसी, जेणे फळ पावे निश्चयसी.
हे ऐशी चिंता करी सदा सर्व काळ,
ऐसी चिंता करी सदा सर्व काळ,
रात्रंदिवस हेची तळमळ,
रात्रंदिवस हेची तळमळ,
तुका म्हणे नाही आपुले बळ, जेणे फळ पावे निश्चयसी,
तुका म्हणे नाही आपुले बळ, जेणे फळ पावे निश्चयसी.
ऐसी चिंता करी सदा सर्व काळ रात्रंदिवस.
हेची तळमळ.
महाराज रात्रंदिवस तळमळ आहे महाराज. एक संपली की दुसरी, दुसरी संपली की तिसरी, तिसरी संपली की चौथी, त्या चिंतेचा अंतच नाही आहे महाराज. रात्री झोपलं की सकाळी चिंता आहेच, उद्या काय आहे, कशाची चिंता, कुठली चिंता, ज्या चिंतेचा आपला विषयच नाही, ज्या चिंतेचा आपला संबंधच नाही महाराज, त्याची चिंता तुम्ही आम्ही करत आहोत महाराज. कोणाला शरीराची चिंता आहे, कोणाला मनाची चिंता आहे, कोणाला अस्तित्वाची आहे, कोणाला परमार्थाची आहे, कोणाला प्रपंचाची आहे, कोणाला संपत्तीची आहे, कोणाला संततीची आहे, अनेक प्रकाराची चिंता आहेत महाराज. काय झालं, एक गृहस्थ होते महाराज, ऐका. मग ते गृहस्थ काय केले, त्यांच्या मुनिमाला सांगितलं की बाबा आपली जेवढी काही प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीचं मोजमाप करा आणि मला सांग. ऐका. मग ते मुनी म्हणला ठीक आहे मालक, मी जातो आणि प्रॉपर्टीची मोजमाप करतो, सगळं करतो. ते मोजमाप करायला तीस दिवस लागले, महिना गेला महाराज. किती महिना? आता इथं कोण श्रोते त्यांच्या प्रॉपर्टीचे मोजमाप करायला महिना जाते? हात उचला बघू. कीर्तनकारा सकट माझी पण घ्यावं लागते की परत. तुमची किती दिवस जाते प्रॉपर्टी मोजायला? एक आठवडा जाते, महिना? बघा श्रोते ऐकायला लागले, खरं सांगायचं असो. मग तो मालकाकडे आला आणि सांगितला की मालक, मी सगळी प्रॉपर्टी, कारखाने आहे, स्थावर आहे, जंगम आहे, अमुक आहे, तमुक आहे, पैसा आहे, रोकड आहे, सगळ्या गोष्टी आहेत महाराज. या सगळ्या गोष्टी मोजायला तीस दिवस लागले. किती? तीस दिवस. तो मालकाला म्हणला, मालक काही काळजी करू नका, तुमच्याकडे एवढी प्रॉपर्टी एवढी प्रॉपर्टी आहे, दहा पिढ्या बसून खातील. दहा पिढ्या. किती? दहा पिढ्या. तो मालक जोरजोरात रडायला लागला, ढसढसा आवाज काढून रडायला लागला. मग मुनी म्हणला, तुमच्याकडे दहा पिढ्या बसून खाणारी प्रॉपर्टी आहे सगळी आहे, कशासाठी रडायला लागलात? तर मालक म्हणला, अकराव्या पिढीचा कसं व्हावं मला सांगा. कशाची चिंता? ज्या चिंतेचा विषयच नाही महाराज, ज्या चिंतेचा संबंधच नाही, त्या चिंतेचा तुम्ही आम्ही विचार करतो. ऐसी चिंता करी सदा सर्व. कुठल्याही चिंतेचा आपण कधीही विचार करतो महाराज. ऐका महाराज, चिंतेचे विषय अनेक आहेत. ऐका, चिंतेचे विषय अनेक आहेत, पण चिंतेचे प्रकार फक्त तीनच आहेत. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
थोडं दोन्ही काशीराम महाराजांना विनंती करून सांगतो, हे काढतो, मला चिंता व्हायला लागली, किर्तन करता येईना मला, मला होईना माझं किर्तन. हे हार मी काय करतो, किर्तन झाल्यावर सांगतो, बाजूला काढून ठेव.
खूप सुंदर आहार आहे, पण ते मला भीती वाटायला लागली कारण की माझं लक्ष त्याच्यातच चाललंय. नाही करंट नाही, पण काय सांगता येत नाही, काय करावं. नाही करंट, करंट शिवाय चालत पण नाही, आणि त्यानं मला करंट दिल्याशिवाय मी किर्तन पण करत नाही. असं चिंता महाराज, कशाची चिंता? विषय होता तीन प्रकाराची चिंता महाराज. चिंतेचे विषय अनेक आहेत, पण त्यांचे चिंतेचे प्रकार हे तीनच आहेत. आपल्याकडे जेवढा आहे त्याच्यापेक्षा अधिक मिळावं वाटतं, उत्कर्षाची चिंता एक. ऐका, आपल्याकडे जेवढा आहे ते टिकून राहावं वाटतं, स्थितीची चिंता दोन. आणि आपल्याकडे जेवढा आहे त्याच्यापेक्षा खाली जाऊ नये, याला म्हणतात अधपतनाची चिंता तीन. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आपल्याकडे जेवढं आहे ते टिकून राहावं वाटतं, आणि जे टिकून राहावं वाटतं ते त्याचा उत्कर्ष मिळावंच वाटतं महाराज. आणि जे उत्कर्ष मिळावं वाटतं, जे आपल्याकडे आहे ते टिकून राहावं वाटतं, आणि जे टिकून राहतं त्याच्यापेक्षा खाली जाऊ ना हे मानव जीवाला वाटतच राहतं महाराज. त्याच्यात काही वेगळं नाही. जसं तीन प्रकाराचे चिंता आहेत तसं तीन प्रकाराचे याच्या मागे मागण्या सुद्धा आहेत. आपल्याकडे जे आहे त्याच्यापेक्षा अधिक मिळावं वाटतं, याच्या मागे काही मागणी असते. आपल्याकडे जेवढं आहे ते टिकून राहावं वाटतं, याच्या मागे काहीतरी मागणी असते. आणि आपल्याकडे जेवढा आहे याच्यापेक्षा खाली जाऊ नये, याच्या मागे सुद्धा मागणी असते. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आपल्याकडे जेवढं आहे, जसं तीन प्रकाराचे चिंता आहेत, जसं तीन प्रकाराचे मागण्या आहेत, तसं तीन प्रकाराचे कारण सुद्धा आहेत महाराज. आपल्याकडे जेवढं आहे याच्यापेक्षा अधिक मिळावं वाटतं, याच्या मागे काही कारण असते. आपल्याकडे जेवढं आहे ते टिकून राहावं वाटतं, याच्या मागे काही कारण असतं चंद्रकांतजी. आपल्याकडे जेवढं आहे त्याच्यापेक्षा खाली जाऊ नये, याच्या मागे सुद्धा काही कारण असतं. हे मानव जीवाचा संबंध आहे महाराज. मी काय तुम्हाला नवीन सांगत नाही, तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये रोज घडत असते, तेच मी तुमच्या समोर मांडत आहे. उत्कर्षाची चिंता, उत्कर्षाची चिंता कशाला म्हणतात? पहिली चिंता, आपल्याकडे माणसाला कधी जास्त मिळावं वाटतं सांगू? उत्कर्षाची चिंता कशाला म्हणतात सांगू? जेव्हा जे मिळालेलं असतं त्यात समाधान नसतं, जे मिळालेलं असतं त्यात समाधान नसतं. तेव्हा प्राप्त परिस्थितीमध्ये आपल्याला जेवढं काही मिळालंय त्याच्यात जर असमाधान वाटलं त्यावेळेस उत्कर्षाची चिंता वाढते. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बघा महाराज, मी काही दुसरं हे प्रपंचात सुद्धा आहे, परमार्थ सुद्धा मध्ये आहे महाराज. महाभारतामध्ये एका ठिकाणी सांगितलेलं आहे, मनुष्या याद्यता प्राप्तम राज्यम इच्छन्ति अनंतरम राज्यात देवत्वाम इच्छन्ति देवत्वान इंद्रतामपि. मनुष्या याज्ञता प्राप्यम, माणसाला पृथ्वीचा राज्य मिळालं तर त्याला वाटतं याच्यात काही तथ्य नाही, स्वर्गाचा बरा. ऐका, माणसाला स्वर्गाचं मिळालं तर त्याला काय वाटतं, याच्यात काही बरं नाही, ब्रह्मदेवाचं बरं. माणसाला याच्यात काही वाटलं नाही तर त्याला वाटतं दोन तोंडाचं ब्रह्मदेव. माणसाला त्याच्यात काही तथ्य वाटलं नाही तर तीन तोंडाचं. मी त्या काय रात्रभर हे सांगत बसू का, एक तोंडाचं दोन तोंडाचं हे सांगत बसू. आता तुमचे जे काही मंदिरमध्ये बॉडी आहे, जे काही आहे, त्या सदस्याला त्याच्यात जर तथ्य वाटलं नाही तर त्याला काय आवडतं, कोषाध्यक्ष व्हावं. बरोबर आहे. बघा तुमच्या मंदिराचं तुम्हाला सांगतो मी, काय दुसरं सांगत नाही, साक्षीदारला घेऊन सांगतो. मंदिरामध्ये सदस्याला काही तथ्य वाटलं नाही त्याला काय वाटतं, कोषाध्यक्ष व्हावं. ते काय विश्वस्त, जे काय विश्वस्त सदस्य विश्वस्त शब्द वेगळे वेगळे आहेत. त्याच्यानंतर काय झालं महाराज, ऐका, नगरसेवकाला नगरसेवक होण्यामध्ये काही तथ्य वाटलं नाही तर त्याला काय वाटतं, नगराध्यक्ष व्हावं वाटतं. ऐका, नगराध्यक्षाला नगराध्यक्ष होण्यामध्ये असमाधान निर्माण झालं की त्याला आमदार व्हावं वाटतं. बरोबर हो का नाही सांगा ना. आमदाराला त्याच्यात काही तथ्य वाटलं नाही त्याला काय वाटतं, खासदार व्हावं वाटतं. आता पुढे तर मला काय माहिती, तो काय माझं क्षेत्र आहे का हो महाराज? तो माझं काही क्षेत्र नाही, माझं क्षेत्र आहे. आमचे एक जवळचे एक जण खासदार झाले, ते गेल्यावर मी नाव सांगतो, आहेत ते आता, ते गेल्यावर त्यांचं नाव सांगतो कोण झाले काय. आमच्या जवळचे एक जण खासदार झाले महाराज. मग मला आनंद वाटला, मी त्यांना पेढे हार सगळे घेऊन गेलो. हार घेऊन गेल्यानंतर ते म्हणलो, खासदार साहेब तुम्ही खासदार झालात, मंत्रिमंडळामध्ये तुमची वर्णी लागली, आम्हाला आनंद झाला, सगळं झालं. मग त्यांना घेतलं, हार घातलं, सगळं घातलं, पेढा ते दिला. ते म्हणले महाराज कशात काही नसतं महाराज. मी म्हणलो एवढं वैराग्य कुठं दाटून आलं बाबा, एवढं खासदार झाल्यानंतर वैराग्य कुठं कशाला दाटून आलं, कशासाठी एवढं वैराग्य? ते म्हणले कशात काही नसतं महाराज, हे उगी आहे म्हणले. मग आम्ही रोज हेच कीर्तनात सांगतो म्हणले.
कशाचं महाराज? मी म्हणलो तुम्ही निवडून आलात, खासदार झालात, सगळं झालं, मंत्रिमंडळामध्ये तुमची वर्णी लागली. ते म्हणले महाराज मी निवडून आलो, खासदार झालो, मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागली, पण असं खातं दिलं काही खाताची ना, मला असं खातं दिलं काही खाताची ना. म्हणजे कितीही मिळा मिळालं तरी त्याच्यात तृप्त नाही. प्राप्त परिस्थितीमध्ये माणसाला कितीही मिळालं तर त्याचा असमाधान निर्माण झालं, त्याला अंतच नसतं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला.
हो, जसं हे प्रपंचामध्ये आहे ना, तुम्हाला सांगतो परमार्थामध्ये सुद्धा हेच अवस्था आहे.
विठ्ठल.
प्राप्त परिस्थितीमध्ये जी अवस्था प्राप्त झाली त्या अवस्थेला सोडून पुढची अवस्था मिळावं वाटते महाराज. नको ब्रह्मज्ञान
आत्मस्थिती भाव मी भक्त
आत्मस्थिती भाव मी भक्त तू देव ऐशे
मी भक्त तू देव.
ऐशे करी मी भक्त तू देव ऐशे करी.
ब्रह्म भाव मी भक्त तू देव ऐसे करे. मी भक्त तू देव ऐसे करी. मी भक्त तू देव ऐसे करी.
नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव मी भक्त तू देव ऐशे करी, मी भक्त तू देव ऐशे करी.
नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती मी भक्त तू देव ऐसे करी.
मी भक्त तू देव ऐशे करी.
मी भक्त तू देव ऐसे करी.
महाराज म्हणतात नको ब्रह्मज्ञान आत्मतिथी भाव, मी भक्त तू देव ऐसे करी. महाराज म्हणतात मला ब्रह्मज्ञान नको, मग काय पाहिजे? मी भक्त तू देव ऐसे करी. का? ऐका, ब्रह्मज्ञान का, भक्त तू देव ऐसे करी का? भक्त होणं सुद्धा ज्ञानाची पुढची अवस्था असते. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला.
हो, वेदांताचा एक नियम आहे महाराज, आपल्याला जे मिळाले त्याला नको म्हणण्यात तथ्य असतं, जे मिळालंच नाही त्याला कसं नको म्हणता येतं? मनुष्य जेवायला बसला, मला लाडू आता केलंच नाही तर तुला देणार कुठे? मला लाडू नको जर म्हणत बसला, लाडू केलंच नाही तर तुला देणार कुठून? नको कोणी म्हणावं. शिवाजी महाराजांनी गाडीभर द्रव्य पाठवले तुकोबारायांना, तुकोबारायांनी नको म्हणले, याला किंमत आहे हो. नको दिवट्या घोडे नको मला, काही टाळा महाराज, त्या गोष्टीचा मला नको.
तू बऱ्यात निबडी.
पाठवणारा सुद्धा अवतार आणि नको म्हणणारा सुद्धा भगवंताचाच अवतार. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
महाराज म्हणतात, जे प्राप्त परिस्थितीमध्ये आम्हाला मिळाले त्याला नको म्हणण्यात तथ्य आहे महाराज. जे मिळाले त्याला नको, जे मिळालंच मला लग्नच करायचं, तुला देतयच कोण? आम्हाला लग्न तुला देतयच कोण बाबा? देणार नाही तर तुम्ही नको म्हणणार, देणारच नाही, मला लग्नच करायचं नाही मला. जी वस्तू आम्हाला प्राप्त परिस्थितीमध्ये मिळाली त्यावेळेस असमाधान निर्माण झालं तर उत्कर्षाची चिंता निर्माण होते. पुढे धावता विचार करू महाराज. जसे ही उत्कर्षाची चिंता आहे तेच प्राप्त परिस्थितीच्या समाधानातून स्थितीची चिंता निर्माण होते. ऐका महाराज, पुढे आपण धावता विचार करू. प्राप्त परिस्थितीच्या समाधानातून स्थितीची चिंता निर्माण होते. एक विद्यार्थी होता महाराज, तो शिकत होता. शिकत असताना त्याला नोकरी लागली. नोकरी लागल्यानंतर त्याला जेवढं काही पगार आहे, तो शिकलेला होता, पण ज्या पद्धतीने जेवढं शिकलेला होता त्या मानाने त्याचा पगार कमी होता महाराज. असं कीर्त असं विद्यार्थीची अवस्था आहे तर कीर्तनकाराची अवस्था काय असेल विचार. जेवढं तो शिकलेला होता महाराज विद्यार्थी, तसं तेवढ्या मानाने त्या कमी अवस्थेमध्ये ते पैसे पगार कमी होता महाराज. मग त्याचे आई वडील म्हणू लागले की बाबा राहू दे, शिक, जेवढं पगार आहे त्याच्यामध्ये समाधान मानून घे, माझी मी पण कालांतराने रिटायर होणार आहे, पंधरा हजार पगार आहे, हो पंधरा हजार पगार आहे, राहू दे पंधरा हजार पगार, पळत्याच्या मागे लागू नको, जेवढा हातात आहे तेवढं घे आणि समाधान करून घे, बस बस बस, याच्या पुढे काही नको. जे प्राप्त परिस्थितीमध्ये आम्हाला जे मिळालंय त्याच्यात आपण समाधान मानलं पाहिजे. जसं हे प्रपंचाचं आहे, परमार्थाचं सुद्धा तुम्हाला सांगतो महाराज. नामदेवराय असं सांगून जातात, नामा म्हणे केशवराजा, नामा म्हणे केशवराजा,
केशव नामा म्हणे केशव राजा, नामा म्हणे केशव राजा,
म्हणे केशव राजा, म्हणे केशव राजा,
नामा म्हणे केशवराजा, नामा म्हणे केशवराजा,
राजा नामा
म्हणे केशव राजा,
राजा, नामा
म्हणे केशव राजा.
केला
चालवी माझा केला नेम चालवी माझा चरण सोडी सर्वता,
चरण सर्व चरण
जोडी सर्वता.
केला नेम
चालवी माझा
केला नेम
चालवी माझा
चरण सोडे सर्वता, चरण सोडे सर्वता.
नाम मन केशवराजा केला नेम चालवी माझा.
नामा मन केशवराजा केला
नेम चालवी माझा.
महाराज म्हणतात, नामा म्हणे केशवराजा.